एरंडोली येथे हेलिकॉप्टरमध्ये बिघाड झाल्याने सुरक्षिततेसाठी लँडिंग. भारतीय सैन्य दलाचे I ए अकरा झिरो एक हे हेलिकॉप्टर नाशिकहून बेळगावकडे जात असताना एरंडोली गावाजवळ आले असता त्यामध्ये तांत्रिक बिघाड होऊन ते इतरत्र भरकटू लागले होते. तेव्हा हेलिकॉप्टरमधील पायलटने क्षणाचाही विलंब न करता हेलिकॉप्टरच्या सुरक्षिततेसाठी जमिनीवर उतरण्याचा प्रयत्न केला. अखेर परशुराम हके यांच्या शेतात ते हेलिकॉप्टर उतरवण्यात आले. मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी यांनी त्वरित तिथे उपस्थित राहून पोलीस बंदोबस्त तैनात केला. यामध्ये दोन लेफ्टनंट कर्नल व एक पायलट असा तिघांचा समावेश होता.
मारायचं. हे हवे.
हा.
हे जाऊया का इथनं? ते कुठं पंख पंखा निसतो आपल्याकडे याचा.
जवळ काय बघता?
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.